राग भूपाली कल्याण थाटातील राग, ओढव जातीचा राग आहे, कारण त्यामध्ये 5-5 सूर वापरलेले आहेत. तर राग भूपाली आपण अभ्यासणार आहोत. त्याचे आरोह, अवरोह आणि पकड. पहिल्यांदा आरोह. सा रे ग प ध ध सा सा ध प ग रे सा ध ध सा. फिर से आरोह अवरोह. सा रे ग प ध ध सा सा ध प ग रे सा ध ध सा ग रे प ग ध प ग रे ध ध सा. फिर से पकड. ग रे प ग ध प ग रे ध ध सा. सरगम गीत पहिल्यांदा अभ्यासूया. ताल 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता धा धिन धिन धा धा धिन धिन धा. ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ध ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ध ग ग रे ग प ध सा ध सा ध प ग रे सा ग ग रे ग प ध सा ध सा ध प ग रे सा रे ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ध ग प ग रे सा रे ध ग ग रे ग प ध ग प ध सा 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 रे ग रे सा रे ध सा ग प ध सा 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 रे ग रे सा रे ध सा ग रे सा ध रे सा ध प सा सा ध प ग रे सा ग रे सा ध रे सा ध प सा सा ध प ग रे सा रे ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ध ग प ग रे सा रे ध ग ग रे ग प ध ध ग प ग रे सा रे ध ग प ग रे सा रे ध ग प ग रे सा रे ध सा ग ग रे ग प ध ध.
तर हा होता भूपाली राग आणि त्यामधील सरगम गीत.